हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Pesticides. पेस्टिसाइड्सचा मराठीत अर्थ कीटकनाशक, पीडकनाशक किंवा कीटकनाशक औषध होत आहे. पेस्टिसाइड्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Many pesticides are highly toxic. दुसरा वाक्य आहे, The crops are regularly sprayed with pesticides. तिसरा वाक्य आहे, Pesticides are poisoning our rivers. चौथा वाक्य आहे, Pesticides can kill wildlife and pollute the atmosphere.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.